नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर फक्त काही दिवस राहिल्यात हिंदकेसरी पुसेगाव मैदानाला, त्याच्यामुळे सर्वांचं मित्रांनो ह्या मैदानावर लक्ष आहे, कारण की ह्या मैदानामध्ये आपल्या सर्व टॉपचे टॉपच्याच पायऱ्या दिसणार आहेत. पण काल आपण व्हिडिओ बघितला आणि काल मित्रांनो खरंच अशा आपल्यापाशी व्हिडिओ पण आले आणि मेसेज पण आले की असं असं झाले, नक्की काय झाले आणि घोटचं सर्जाला तेच सांगणार आहे आणि नक्की काय झाले घोट सर्जाला आणि पुसेगाव मैदानामध्ये दिसणार का. तर आणि एवन जोडी पळायची होती पुसेगाव मैदानाला आणि ती पळणार आहे का, कारण की घोटचा सर्जा आणि मथुर ही टॉप जोडी आपल्याला पायथ्यानी मित्रांनो दिसणार आहे, पण नक्की दिसणार आहे का तर तीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नक्की काय झाले घोट सर्जाला, तर काल मित्रांनो आपण बघितले व्हिडिओ पण, कारण की घोट सर्जाला आहे ना ती पत्रे आहे ना, आपण पत्रे करतो पाहिजे तुम्हाला माहिती आहेच, आणि ती पत्रे आहे ना पत्रेतला खेळ असतो ना, ती पत्रे काढलेली आणि खेळ आहे का नाही पत्रेतला, तर ती खेळा मित्रांनो आत जास्त गेलता, त्याच्यामुळे ती खेळा काढला की रक्त आहे ना, तर ते रक्त मित्रांनो खूप आलं त्याच्यातनं आणि रक्त थांबत नव्हतं पायामधनं, त्याच्यामुळे आहे ना तर घोटचा सर्जाचा पाय आहे ना खाली टेकवत नाही, वरच धरतोय त्याच्यामुळे. आणि त्यांच्या मालकाने पण सांगितलं आहे की सर्जा संपूर्ण कवर होस्तवर तर काय मैदानामध्ये दिसणार नाही आहे, कारण की पाय उचलून धरतोय आणि पुसेगाव मैदाना पंधरा तारखेपर्यंत नीट झाला तरच आम्ही पुढचा निर्णय घेऊन आम्ही मैदानामध्ये काढेल. पण सत्तर टक्के तर गॅरंटी कमीच आहे की घोटचा सर्जा पुसेगावच्या मैदानामध्ये आपल्याला दिसायचा, कारण की त्याला मित्रांनो पत्रे आहे ना ती करताना पत्रेचा खेळ आहे ना तर खेळा तो आत जास्त गेलता, त्याच्यामुळे ती खेळा काढला आणि त्या काढल्यावर रक्त आहे ना थांबतच नव्हतं आणि त्याच्यामुळे घोट सर्जा आहे ना तर पाय आहे ना तर ती पाय वरतीच धरतोय, त्याच्यामुळे खूप गॅरंटी कमी. आता राहिला विषय ती म्हणजेच एवन जोडी पाहायची होती मथुर आणि तुम्हाला माहिती आहेच सर्जा. आता नक्की मथुरचा पायरा कोण असेल अशी पण अपडेट येते आपल्याकडं की मथुर आणि बकासूर ही जोडी पळेल, कारण कमेंट पण बघितल्या खूप हा यूट्यूबच्या खाली यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकले का नाही यूट्यूबवर व्हिडिओ काही मित्रांनो काही जणांनी त्याच्या खाली पण येते की मथुर आणि बकासूरच पळणार आहेत, मथुर आणि बकासूर, आणि नक्की पळणार काही जोडी, कारण की तुम्हाला माहिती आहेच बकासूरचा पण पायरा अनेक मित्रांनो आपल्याला माहीत नाही आणि त्याच्यामुळे काय सांगू शकत नाही. मथुर आणि बकासूर पण पळू शकतात ह्या मैदानामध्ये, पण तुम्हाला काय वाटतंय पळेल का? आणि कन्फर्म माहीत नाही आहे. आपलं घोट सर्जा पण पळायची शक्यता मित्रांनो असं वाटतं की एखाद्या दिवस पळू पण शकतो घोटचा सर्जा, पण असं वाटतं की एकाकडं की एखाद्या दिवस पळू पण शकत नाही, पण काय सांगता येत नाही, एखाद्या दिवस पळू पण शकतो. आणि एकीकडे चर्चा चालू आहे ती म्हणजेच बकासूर आणि माहिब्या पळेल. तर आता तुम्हीच सांगा कमेंट करून एक कोणता नंदी कोणाबरोबर पळेल, मथुर कोणाबरोबर पळेल आणि बकासूर कोणाबरोबर पळेल. आणि मी बघितलं कमेंट पण असं वाटतं की पुष्पराज आणि मथुर पण पळेल. पण नक्कीच मला तुम्ही कमेंट करून सांगा कोणता नंदी कोणाबरोबर पळेल. पण आता मथुरचा पायरा कोण आहे तर नक्कीच सांगा मित्रांनो. आणि चर्चा चालू आहे की बकासूर मथुर पळणार आहेत, पण असं वाटतंय की मथुर आणि बकासूर पळतील का काय सांगू शकत नाही. एखाद्या दिवस मित्रांनो पळू पण शकतात, कारण कोट सर्जाला लागलेला आहे पायाला पत्रे हे करताना, त्याच्यामुळे काय सांगू शकत नाही. आपल्या बकासूरचा पायरा झाला नसला तर एखाद्या वेळेस मित्रांनो दोन्ही पण मालक निर्णय घेऊन एखाद्या वेळेस एवन जोडी पण पळू शकते, मथुर आणि बकासूर ही टॉप जोडी. पण एकीकडे असं वाटतंय की तो म्हणजेच पुष्पराज पण मथुरपर पळायची शक्यता आहे, कारण की तुम्हाला माहिती आहेच श्रीनाथ केसरी मैदानमध्ये काही दुराळा केला त्या जोडीने, त्याच्यामुळे. पण नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा मित्रांनो, पुष्पराज पळेल का मथुर बरं का बकासूर पळेल. पण माझ्या अंदाजाने असं वाटतंय की पुष्पराज पण पळायची शक्यता आहे. तर बघूया नक्कीच तर काय होतं आहे मित्रांनो. पण लवकरच आपला गोट सर्जा बरा हो आणि मैदानमध्ये येऊ, कारण की गोटचा सर्जा असल्यावर तुम्हाला माहिती आहेच एक वेगळीच मजा असते मित्रांनो बघायला, कारण की त्याला स्पीड आहे, तुम्हाला माहिती आहेच काय ते रॉकेटच आहे आणि रॉकेटच राहणार, कारण की काही स्पीड आहे त्याच्यामुळे. आणि एकीकडे चिक्या पण मित्रांनो आजारी, तुम्हाला माहिती आहे चिक्या पण आपल्याला मैदानमध्ये दिसणार नाही. पण नक्की काय झाले टॉपच्याच नंदीला असं काय होतंय. आणि मैदान तर जवळच आलं आहे, काहीच फक्त दिवस राहिलेत आणि नक्कीच ही नंदी बरे हो आणि मैदानमध्ये लवकरच दिसू दे एवढेच मित्रांनो आपल्याला आपण देवाकडे प्रार्थना करूया की लवकरात लवकर बरे हो आणि मैदानमध्ये दिसू दे. आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.